श्री नवनाथ चरित्र अध्याय नऊ गोरक्षनाथावतार. अयोध्येला रामदर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ निघाले. आत्तापर्यंत सप्तमोक्षपुऱ्या पाहून मिथिला, प्रयाग, गया, सुवर्ण येथे विष्णुपदांचे दर्शन त्यांनी घेतले. त्यांच्या सर्व तीर्थयात्रा पूर्ण झाल्या. चंद्रागिरी येथे ते पोहोचले तेव्हा तेथे गेल्यावर भिक्षेसाठी ते त्या गावातील एका गरीब ब्राह्मणाच्या घरी गेले. तेव्हा मागे एकदा याच ब्राह्मणाच्या घरी आपण पुत्रसंतती होण्यासाठी वरदभस्म दिल्याचे त्यांना स्मरले. त्या विप्राच्या बायकोचे सरस्वती असे नाव होते, हे सुद्धा त्यांच्या स्मरणात होते. त्या घटनेला आता बारा वर्षे पूर्ण झाली होती आणि बारा वर्षांनंतर मी परत येण्याचे वचन त्या माऊलीला त्यांनी दिलेले होते. त्या माऊलीचा तो नंदन पाहावा या हेतूने ते त्या घरात गेले. त्या घराच्या अंगणात उभे राहून त्यांनी सरस्वती माता म्हणून हाक मारली तेव्हा ती विप्रपत्नी बाहेर आली. तिने त्या योगी पुरुषाला पाहून घरातून भिक्षान्न आणून त्यांना स्वीकार करण्यासाठी विनंती करू लागली. तेव्हा नाथांनी तिच्या पतीचे नाव काय हे विचारले. तेव्हा तो दयाळ ब्राह्मण आणि हीच ती सरस्वती त्याची भार्या हे त्याला समजले. त्या सरस्वतीच्या मात्र मागील सर्व घटना लक्षात नव्हत्या. जेव्हा त्या मच्छिंद्राने तिला विचारले, तुझा मुलगा कुठे आहे, तेव्हा मी निपुत्रिक अशी अभागी स्त्री आहे असे म्हणून तिचे नयन पाण्याने भरले. नाथ म्हणाले, हे सरस्वती माते, तू माझ्याजवळ खोटे बोलू नकोस. बारा वर्षांपूर्वी मी तुला भस्मसंजीवनी देऊन तुला पुत्रप्राप्ती होईल असा वर दिला होता. तो पुत्र कसा असेल त्याचे वर्णन करून मी त्याला वरद देण्यासाठी बारा वर्षांनी परत येईन असेही सांगितले होते. हे नाथांचे बोल ऐकून त्या भस्माचे नाव घेताच त्या बारा वर्षांपूर्वीची कथा तिला आठवली. म्हणून ती आता भयग्रस्त झाली होती, कारण ते भस्म तिने उकिरड्यावर टाकलेले होते. ती भीतीने थरथर कापू लागली. आता हा योगी माझेच भस्म शाप देऊन करेल की काय असे तिला वाटले. आता मला कोणती शिक्षा भोगावी लागेल याचा विचार तिच्या मनात येऊन ती मनातून परमेश्वराचा धावा करू लागली. हा कानफट्ट्या माझ्यावर चेटूक तर करणार नाही ना, अशा विचाराने ती गोंधळून गेली व तिच्या हातातील भिक्षान्नाचे ताट धरणीवर पडले. इतक्यात नाथांची हाक तिच्या कानावर आली. हे माते, तू अशी काय पाहतेस? त्या माझ्या पुत्राला घेऊन ये, माझा उगाच वेळ घेऊ नकोस. असा रागातील त्यांचा स्वर ऐकून ती घाबरली. कारण खोटे बोलून आणखी पापाचे धनी होण्यापेक्षा पापक्षालन करण्यासाठी सत्य बोलून होणाऱ्या परिणामांना सामोरे जावे असा विचार करून तिने झालेली सर्व कथा त्या योगी महाराजाला सांगितली. अविश्वासाने ते भस्म तिने उकिरड्यावर टाकले. हे ऐकून नाथ मनातून खिन्न झाले. त्यांच्या मनात विचार आला, स्त्री ही जात पापी असून अविश्वासाचे भांडार आहे. स्वतःचे हित त्यांना समजत नाही. अज्ञानात आपण बुडतात व दुसऱ्यालाही बुडवतात. शिष्याचे पाप गुरुला भोगावे लागते, तसे भार्येचे पाप तिच्या पतीला भोगणे प्राप्त होते. म्हणून स्त्रियांच्या संगाला योगी पुरुषांनी लागू नये. तिच्या अन्यायाने मी मूर्ख झालो. तिच्या बोलण्यावर फसून तिला वरद भस्म दिले. ते सूर्यवीर्याने युक्त असे संजीवनी भस्म होते. आता त्याचा जीव कोठे बरे असेल या विचाराने तो योगी चित्ती अस्वस्थ झाला.
मच्छिंद्रनाथ त्या अभागी सरस्वतीला म्हणाले,
जे दैवयोगाने तुझ्याकडून घडले ते फार वाईट कर्म होते, परंतु आता ते भस्म कोठे फेकलेस ती जागा मला दाखव. मच्छिंद्रनाथांचे हे बोलणे ऐकून तिचे भय कमी झाले आणि ती नाथांना घेऊन त्या जागेकडे जाऊ लागली. तेथे उकिरड्यावर कचऱ्याच्या राशी पडल्या होत्या. लहानशी टेकडीच तेथे निर्माण झाली होती. ती जागा तिने नाथांना दाखविली. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्या बालकाला हाक मारण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, हे हरिनारायणा, प्रतापवंता, सूर्यसुता, तू जर या गोवरात असशील तर त्वरित बाहेर निघ. तू या गोवरगिरीत मनुष्य देहाने वावरत असशील तर तू बाहेर ये आणि गोरक्ष नावाने अवतरित हो. असे नाथांचे आर्ततेचे शब्द ऐकताच त्या बालकाचे मधुर बोल त्यांना ऐकू आले. ते म्हणाले, गुरुवर्या, मी गोरक्ष या ठिकाणी आहे, परंतु गोवराचे ढीग माझ्या अंगावर असल्यामुळे माझे सर्व शरीर वेष्टिले गेले आहे. तरी महाराजा, या सर्व गवऱ्यांतून तुम्ही मला लवकर बाहेर काढावे. तेव्हा नाथांनी तो सर्व ढिगारा हलक्या हाताने उपसून बाहेर काढला आणि त्या सूर्यपुत्राची बालतनू बाहेर आणली. तेव्हा तो पूर्ण चंद्रप्रकाशासारखा चमकणारा तेजस्वी देह पाहून नाथांनी त्याला जवळ घेतले. जणू मदनाचा पुतळाच असे ते बालक पाहून त्यांचे डोळे दिपून गेले. त्याच्या प्रत्येक अवयवाचे वर्णन अनुपनीय असेच होते. जणू तो म्हणजे ईश्वरी अवतारच वाटत होता. चंद्रासारख्या तेजस्वी मुखकमलावर मधुर हास्य पाहून कोणालाही क्षणभर स्वप्नांतच आहोत असा भास होत होता. बाजूला असलेली मंडळी तेथे जमा झाली होती. ती सर्व त्याला पाहत होती. सरस्वतीने त्या बालकाच्या कपाळाला हात लावून त्याचे औक्षण केले. तेव्हा तिचे नेत्र आनंदाश्रूंनी भरले होते. हे पाहून नाथ म्हणाले, माते, आता खेद करून काय उपयोग आहे? तो पुत्र तुझ्या नशिबातच नव्हता, तो तुला कसा प्राप्त होईल? तरी तू आता इथून जा, नाहीतर नाहक माझी शापवाणी तुला भोगावी लागेल. माझा कोप किती भयंकर आहे तुला माहीत नाही. हे नाथांचे बोल ऐकून सरस्वती परत मनात भयाने त्रस्त झाली आणि तेथून ती आपल्या घरी परतली. इकडे गोरक्षाने जवळ येऊन गुरुपदाला म्हणजे मच्छिंद्रांना वंदन केले. त्याचवेळी नाथांनी त्याला ओम या एकाक्षरी मंत्राने अनुग्रहित केले. त्याच्या कपाळावर भस्म लावून मस्तकावर हात ठेवला आणि प्रेमाने त्याचा हात धरून त्याला जवळ घेतला. तेव्हा परत त्या गोरक्ष बालकाने त्यांना वंदन करून त्याच्याबरोबर निघण्यास ते बालक तयार झाले. नाथ त्या बालकाला घेऊन तेथून निघाले. ते जगन्नाथास जाणाऱ्या मार्गास लागले. वाटेत कनकगिरी नावाचे गाव लागले. ते गाव पाहून नाथ गोरक्षकास म्हणाले,
अरे, मला भूक लागली आहे, तेव्हा ही झोळी घेऊन या गावात भिक्षा मागून माझी भूक शमन कर.
गोरक्ष लगेच अवश्य जातो असे म्हणून भिक्षेस निघाला. त्या लहान बालकाने काखेत झोळी घातली व त्या कनक गावात भिक्षा मागण्यास दारोदारी फिरू लागला. भिक्षा मागता मागता तो एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या दिवशी त्या घरात पितृश्राद्ध होते. गोरक्ष तेथे गेला व अलख असे म्हणाला. ते शब्द कानी पडताच त्या घरची सुवासिनी बाहेर आली. ती सुस्वरूपिणी असून क्षमा, शांती तिच्या चेहऱ्यावर विराजमान होत होती. त्या गोंडस गोरक्षनाथांची बालमूर्ती पाहून ती चिंताकार झाली. या लहान बालकाला त्याच्या आईने भिक्षेसाठी कसा पाठविला असेल? मला तर हा विद्वत्तेचा मेरुमणी भासत आहे. हा लहान बालक मला महान योगी वाटत आहे. हा गेल्या जन्मी महान योगी असला पाहिजे, असे मनात म्हणत ती परत घरात गेली आणि लगबगीने अन्नसामग्री ताटात घेऊन आली. त्या ताटात सर्व प्रकारचे अन्न असून करंजा, घीवर, पोळी, शिरा, भात, भाज्या इत्यादी असे ते षड्रसयुक्त अन्नपदार्थ आणून तिने त्या बालकाला पुढे केले व त्याला वंदन केले. ते सुग्रास अन्न पाहून त्याला अत्यंत आनंद झाला व त्याने त्या सुवासिनीचे मनोमन आभार मानले. ते सर्व अन्नपात्रांसह झोळीत ठेवून तो निघाला. ते भरपूर अन्न घेऊन तो पुढील घरी न जाता तसाच मच्छिंद्रनाथांकडे आला. ते सर्व पदार्थ त्याने झोळीतून काढून त्यांच्या पुढे ठेवले. ते अन्न योगींद्राने व गोरक्षाने आवडीने खाण्याचे ठरवले, परंतु नाथ अस्वस्थ झालेले पाहून गोरक्षही स्तब्ध झाला. ते नाना प्रकारचे अन्न पाहून मच्छिंद्रनाथांच्या मनात आले, एक वडा या पदार्थाची या अन्नात मला कमतरता भासते. गोरक्ष बालकाच्या हे लक्षात आले. त्याने विचारले, गुरुदेवा, आपल्या मनात कसली कामना आली आहे ती मला कृपा करून सांगावी. तेव्हा नाथ म्हणाले, मला या भोजनात वड्याची कमतरता भासली. तेव्हा बालक गुरुला म्हणाला, गुरुदेव, मी तुम्हाला आत्ताच वडा आणून देतो. असे म्हणून गोरक्ष तात्काळ उठला. आपल्या गुरुची ती इच्छा पूर्ण करण्यास तो त्याच सुवासिनीकडे परत गेला आणि म्हणाला, माते, तुझ्या सुग्रास अन्नाने माझे गुरु तुझ्यावर खुश आहेत, परंतु त्यांची वडा खाण्याची कामना अपुरी आहे. तेव्हा ती नितंबिनी त्याला म्हणाली, गुरुच्या इच्छेचे निमित्त सांगून तू तुझीच इच्छापूर्ती करू पाहतोस ना, असे मला वाटत आहे. तेव्हा गोरक्ष बालक काकुळतीने तिला म्हणाला, माते, ही माझी विनंती माझ्यासाठी नसून खरोखर माझ्या गुरुसाठीच आहे. तू विश्वास ठेव. तू गुरुभक्तीपोटीच खरोखर ही भिक्षा मागत असशील तर मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू? माते, तुला मी काय आणून देऊ म्हणजे तू माझ्या शब्दावर विश्वास ठेवून मला वडे बनवून देशील? तेव्हा ती नितंबिनी म्हणाली, वड्यांच्या बदली तू तुझा एक डोळा काढून त्या पात्रात ठेव, तर मी तुझी ही इच्छा पुरी करून ती गुरुभक्तीची खूण आहे असे समजेन. त्यावर गोरक्ष म्हणतो, माते, यात काय कठीण आहे? माझ्या गुरुसाठी मी माझा प्राणसुद्धा देण्यास तयार आहे.
असे म्हणून गोरक्षकाने स्वतःच्या करंगळीने उजवा डोळा काढून मातेजवळील पात्रात ठेवला.
ते बुबुळाचे गोलक डाव्या हातात घेऊन तो त्या मातेला देत असताना त्या डोळ्यातून रक्ताचा प्रवाह जोरात वाहू लागला. जणू एखाद्या डोंगरातून वाहणाऱ्या नदीचा प्रवाह जसा लांबच्या माणसाला दिसत असतो तसा जणू हा रक्तप्रवाह पाहून ती माता क्षणभर गोंधळून गेली. मनात म्हणाली, हे रक्त नसून गुरुभक्तीची ही शक्तीच वाहत आहे. ती चिंतातूर झाली. मी सगुणाची स्त्री नसून चांडाळीण आहे. या बालकाचा नेत्र काढून मी अवहेलनाकारक राक्षसीण तर नाही ना? हे रक्त नसून धरणीमातेचे मळवट भरलेले कपाळ मी पुसत आहे असे मला वाटत आहे. मनात स्वतःला दूषणे देत ती घरात गेली. थोडेसे वडे करून ते घेऊन ती लगबगीने बाहेर आली. ते वडे त्याला दिले आणि सहजतेने म्लान वदन करून त्याची क्षमा मागितली. हे गोरक्षा, माझ्या तोंडून सहज शब्द गेला आणि तो शब्द गुरुसाठी झेलून तू डोळा गमावलास. खरंच माझ्याकडून महान अपराध घडला. तू मला क्षमा कर. आपण जरी लहान बालक असलात तरी स्वतः दुःख सहन करून दुसऱ्याला सुख देणारे तुम्ही महान संत आहात. मोठ्या मनाने आपण मला शाप देणार नाहीत, असे म्हणून ती माता रडू लागली. तिला दुःखावे गावरत नव्हता. तेव्हा गोरक्ष म्हणाला, माते, मी माझ्या गुरुच्या इच्छेसाठी हे केले, तू वाईट वाटून घेऊ नको. असे म्हणून त्याने डोळ्यावर एक वस्त्र धरून तो वडे घेऊन जाऊ लागला. तेव्हा मातेने तो डोळा त्याला परत दिला आणि तो घेऊन तो गुरुनाथांकडे गेला. मच्छिंद्रांना वडे देताना त्याचे अर्धे झाकलेले मुख पाहून त्यांनी विचारले, बाळा, काय झाले आहे तुझ्या नयनाला? तेव्हा गोरक्षाने विचार केला. खरी कथा सांगून त्यांची मनस्थिती बिघडू नये म्हणून तो म्हणाला, आपण हे वडे खावेत, मग मी तुम्हाला सांगतो. त्याच्या डोळ्याला ठणका लागून असह्य यातना होत होत्या, परंतु गुरुला दुःख होऊ नये म्हणून त्यांनी सहजपणे माझ्या डोळ्याला सूज आली आहे असे सांगून ते वडे त्यांना खाण्यास दिले. तेव्हा गुरुनाथही म्हणाले, तुझे मुख मला दाखविल्याशिवाय मी हे भोजन करणार नाही. जर का अनुमान केलास तर हे भोजन गोमांस समजून मी खाणार नाही. तेव्हा गोरक्षाने झालेली सर्व कथा आपल्या गुरूंना सांगितली. माझ्या गुरुभक्तीची परीक्षा घेण्यास त्या बाईने सहज म्हणून माझा डोळा मागितला तर मी तो काढून दिला. त्यानंतर त्या बाईने माझी क्षमायाचना केली व मी तिला क्षमाही केली. हे ऐकून नाथांनी त्याच्या डोळ्यावरील वस्त्र बाजूला करून पाहिले. ती विद्रूप नयनस्थिती पाहून त्यांनी त्या बुबुळाबद्दल विचारणा केली. मातेने येताना ते बुबुळ त्याला परत केलेले त्याने हातातून काढून त्यांना दाखविले. मच्छिंद्राने लगेच संजीवन मंत्र म्हणून ते बुबुळ त्या ठिकाणी स्थापिले. मंत्र पूर्ण होताच तो डोळा पूर्वीसारखाच दिसू लागला व तेजाने चमकू लागला. मग त्या गोरक्षाला मांडीवर घेऊन त्याचे मुख नाथांनी कुरवाळले आणि त्या वड्यासह दोघांनी भोजन केले. तुझी भक्ती पाहून मी तुझ्यावर अत्यंत संतुष्ट झालो आहे, असे नाथ त्याला म्हणाले. त्यानंतर नाथांनी एक महिना त्याला सर्व विद्या शिकविल्या व त्याला सबळ करून पुढील कार्याची कल्पना दिली.
गोरक्षाला मच्छिंद्रनाथाने अनेक विद्या शिकविल्या होत्या. प्रथम त्यांनी ब्रह्मज्ञान म्हणजे काय ते शिकवून त्याचे सविस्तर वर्णन केले आणि त्याला सनातन बनविले. अशा प्रकारे त्याला सर्व विद्येचे पूर्णत्व प्राप्त झाल्यावर त्याला चार वेदांचे ज्ञान प्राप्त करून दिले. त्याला धनुर्धर विद्येत प्रवीण केले. सर्व शस्त्रे अस्त्रे यामध्ये ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला साबरी विद्या कवित्व शिकविले. असा तो परिपूर्ण ज्ञानी झाल्यावर त्या गोरक्षा सर्व देवतांचे वर प्राप्त करून देण्यासाठी ती दैवते म्हणजे बावन्न वीर, महिषासूर, झोरिंग, वेताळ, मारुती, भद्रपती, श्रीराम हे सर्व यांची भेट घडवून त्यांचे त्याला वरद मिळवून दिले. श्रीरामाने प्रत्यक्ष मांडीवर घेऊन त्याचे कौतुक केले. त्यानंतर अष्टभैरव तेही तेथे आले. तेव्हा कालभैरव, सिद्धभैरव हेही त्यांच्याबरोबर होते. प्रत्यक्ष शंकर तेथे येऊन त्याने गोरक्षाचे कौतुक केले. अशा अनेक देवतांनी त्याला प्रत्यक्ष येऊन आशीर्वाद दिले. त्या सर्व देवतांनी मच्छिंद्राला वंदन करून त्या बालकाला सर्व सिद्धी प्राप्त करून दिल्या म्हणून त्यांचे अभिनंदन केले. गोरक्षास आता तपासाठी बसवावे म्हणजे त्या विद्यांचे त्याला अधिक बळ प्राप्त होईल अशी आज्ञा त्या सर्वांनी दिली आणि सर्व देवदेवता आपापल्या स्थानी निघून गेले.